नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, लोक लेखा व कोषागारे संचालनामार्फत या ठिकाणी कनिष्ठ लेखापाल आणि लेखापरीक्षण विभागाच्या पदभरती संदर्भात एक महत्त्वाचं परिपत्रक शासनामार्फत काढण्यात आलेलं आहे. त्यावरून तुम्हाला कल्पना येऊन जाईल की किती पदे रिक्त आहेत आणि या रिक्त पदांची जाहिरात कधीपर्यंत तुम्हाला मिळणार आहे, याची सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि या पदभरती संदर्भात आत्तापर्यंत कोणकोणती कार्यवाही करण्यात आलेली आहे याचीसुद्धा कल्पना आजच्या व्हिडिओतून तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण की सर्व अप टू डेट माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो. आणि याची जर पी डी एफ म्हणा किंवा तंतोतंत अपडेट जर तुम्हाला हवे असतील तर आपलं टेलिग्राम जॉईन करा, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर पहा, महाराष्ट्र शासनाचं हे परिपत्रक आहे, दिनांक पाहू शकता चोवीस जानेवारीचं हे परिपत्रक आहे. जुनं आहे परंतु अतिशय महत्त्वाचं हे परिपत्रक आहे. तर पाहू शकता कोणाला सेंड करण्यात आलेलं आहे, लेखा व कोषागार संचालनालयामार्फत या ठिकाणी सेंड करण्यात आलेलं आहे संचालकांना, तसेच लेखापरीक्षण संचालनालयाला सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. विषय पाहू शकता, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाबाहेरील जेवढी काही रिक्त पदे आहेत त्या रिक्त पदांची भरती या ठिकाणी टी सी एस किंवा I B P S या दोन कंपनीमार्फत दोन्हीपैकी एकामार्फत भरण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. विषय पहा, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये जेवढे काही शासकीय कर्मचारी रिक्त पदे आहेत त्या रिक्त पदांच्या प्रगतीचा अहवाल मंत्रिमंडळापुढे सादर करण्यात आलेला आहे किंवा सादर करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी पदभरतीमध्ये झालेल्या प्रगतीची माहिती देण्याची विनंती जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली होती. तर त्यावरून मित्रांनो, कनिष्ठ जे लेखापाल आहेत या संवर्गातील जवळपास तीनशे सदुसष्ट रिक्त पदे आणि स्थानिक निधी लेखापरीक्षण संचालनातील जे कनिष्ठ लेखापरीक्षक विभाग आहे किंवा हे पद आहे याचे एकशे छत्तीस पदे अशा प्रकारची रिक्त पदे या ठिकाणी भरण्यात यावी किंवा या दोन संवर्गातील जवळपास पाचशे तीन पदांच्या पदभरती संदर्भात या ठिकाणी या दोन कंपनीपैकी एका कंपनी मार्फत भरण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आवश्यक ती कार्यवाही किंवा त्वरित कार्यवाही करून या ठिकाणी शासनाकरिता अहवाल सादर करावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. सर्व हे पत्र वगैरे गेलेले आहेत. यानंतर जशी कार्यवाही होईल तशी तुमची जाहिरात निघेल, त्यानंतर तुम्हाला सर्व नोटिफिकेशन टाईम टू टाईम मिळत राहतील आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रोव्हाइड करत राहणार आहे. तर ही होती महत्त्वाची अशी अपडेट. जे जे विद्यार्थी या ठिकाणी या पोस्टसाठी तयारी करत होते किंवा या जाहिरातीची वाट पाहत होते तर त्यांच्याकरिता ही एक आनंदाची बातमी आहे. कुठे ना कुठे या पदभरती संदर्भात निर्णय घेण्यात येत आहेत आणि या पदभरती प्रक्रियासुद्धा राबविण्यात येणार आहे. तर हीच होती महत्त्वाची अशी अपडेट. हा जर व्हिडिओ अवश्य आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घ्या मित्रांनो. तर भेटूयात अशाच नवनवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.